नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत लग्नाच्या समारंभासाठी घेतली जाणारी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात राजा आणि राणीची जोडी आहे जबरदस्त. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते पाटलांची सून. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. चाफा बोलेना चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता हट्टा. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.